S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या चार महिन्यापूर्वी कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून लॉकडाऊन जाहीर केल्यानंतर सार्वजनिक उत्सव व समारंभांवर बंदी आली आहे. त्यामुळे बरेच व्यवसाय बंद पडले तर काही व्यवसाय नामशेष होण्याच्या मार्गावर येऊन ठेपले आहेत. सध्या तर प्रिंटिंग प्रेसचे भवितव्य धोक्यात आल्याचे दिसत आहे. बावीस मार्च रोजी जनता कर्फ्यू जाहीर केल्यानंतर लागलीच संचारबंदीचे विविध नियम लागू झाले. लग्न समारंभ मर्यादित लोकांच्या उपस्थितीत पार पाडण्याची अलीकडेच परवानगी मिळाली. त्यामुळे मार्च महिन्यातील शेवटच्या आठवड्यात व एप्रिल मे महिन्यात होणाऱ्या लग्न समारंभाच्या लग्नपत्रिका छपाई प्रिंटिंग प्रेस चालकांनी आधीच करून ठेवली होती. परंतु काहींना लग्नाच्या तारखा पुढे ढकलाव्या लागल्या तर काहींनी घरगुती लग्न केले. त्यामुळे लग्नपत्रिका छपाईसाठी देणारे लोक त्या पत्रिका घेण्यासाठी आलेच नाही व त्यानंतरच्या घरगुती लग्नांचे निमंत्रण मोबाईलद्वारे मोजक्याच लोकांना दिल्याने लग्नपत्रिका बनवण्याचा प्रश्नच उरला नसल्याने प्रिंटिंग प्रेस चालकांचा मोठा तोटा झाला. सोबत आता नव्याने मिळणाऱ्या ऑर्डरही मिळत नसल्याने एकूणच परिस्थिती पाहता प्रिंटिंग प्रेस चालक व्यावसायिकांना हा व्यवसाय बंद करून दुसरा व्यवसाय सुरू करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यासाठी पुन्हा नव्याने भांडवल उभारणी करण्याचे मोठे आव्हान त्यांच्यासमोर उभे ठाकले आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.
नमस्कार, मी Ganesh Koturkar, Ganesh offset and screen प्रिंटर्सचा संचालक. गेल्या तीन महिन्यापासून आपण बघतोय कोरोना या वैश्विक महामारीने सर्व जगाला जो त्रास झालेला आहे त्या त्रासामुळे आपणही त्याच्यात भरडलो गेलेलो आहे. मग त्यामुळे मी प्रिंटिंग व्यावसायिक असून मला तीन महिन्यापासून खूप त्रासाला सामोरं जावं लागले. तीन महिन्यामध्ये मला आज व्यवसायाची घडी पूर्ववत सावरण्यासाठी मला त्या गोष्टींसाठी खूप प्रयत्न करावे लागले आणि आज पूर्ण प्रयत्नानिशी मी माझ्या व्यवसायाला प पूर्ववत सुरुवात केल्यानंतर माझ्याकडे प्रिंटिंग व्यवसायाशी निगडीत लग्नपत्रिका लग्नपत्रिका ह्या आज मितीला सरकारी नियमानुसार पन्नास लोकांसाठी बंधनकारक असताना पन्नास लोकांसाठी कोणीही आज पत्रिका छापण्यासाठी प्राधान्य देत नाही. त्यामुळे माझ्या व्यवसायाला सन दोन हजार वीसमध्ये पूर्ण घरघर लागली. ह्या व्यवसायामध्ये आज मितीला एकही पत्रिका छापली गेलेली नाही आणि पत्रिका न छापण्यामागचं कारण शासनाने पण त्याच्यासाठी बंधन आणलेत. त्या बंधनामध्ये पन्नास माणसांचं लिमिटेशन असताना कोणीही त्या गोष्टीकडे म्हणजे प्रकर्षाने त्या गोष्टीत गेलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये मी माझा व्यवसाय कसा आणि क कशा स्वरूपात मी हे करायचं, ह्या व्यवसायाच्या व्यवसायाच्या रूपात मला सरकारला टॅक्स पण भरावा लागतो, इतर खर्च आहेत, मेंटेनन्स आहे. माझ्या या व्यवसायाशी निगडीत दोन माणसांचा कुटुंब दोन माणसांचा कुटुंबांचा उदरनिर्वाह होत असतो. परंतु या लॉकडाऊन पिरियडमध्ये मी त्यांनाही पुरेसा असा हातभार लावू शकलो नाही. त्यामुळे मी शासनाला एक विनंती करतोय की शासनाने आमच्या व्यावसायिकांसाठी थोडीफार आर्थिक मदतीसाठी किंवा व्यवसाय सुरू पूर्ववत आणि व्यवस्थित सुरू होण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी ही मी शासनाला विनंती करतो. ह्या विनंती विनंतीसोबत मी माझे सहकारी फ्लेक्सवाले, रेडियमवाले, प्रिंटिंग व्यावसायिक, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी ह्या किंवा ह्या गोष्टीशी निगडित असणारे जो आमचा समूह आहे, ह्या ग्रुपमध्ये सर्वांनी म्हणजे माझ्यासोबत इतरांचीही उपासमार झालेली आहे. त्यामुळे शासनाने या गोष्टीची पूर्णतः दखल घ्यावी. आज लॉकडाऊन टूमध्ये आपण असताना ज्या शासन नियमावलीप्रमाणे सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर याचा पूर्ण वापर करून मी माझा व्यवसाय शासन नियमाच्या वेळेत मी निर्धारित वेळेत मी चालवतोय. तरी पण आज मितीला हवा तो प्रतिसाद माझ्याकडं कस्टमरां ग्राहकांचा हा जो प्रतिसाद आहे तो आज आज मितीलाही माझ्याकडे नाही आहे. तेव्हा मी सरकारला विनंती करतो की माझ्यासोबत इतरही व्यावसायिकांच्या व्यावसायिकांसाठी आपण ठोस असा निर्णय घेऊन त्यामध्ये इतरांचा म्हणजे आर्थिक सपोर्ट करता येईल या हिशोबाने मदत व्हावी. धन्यवाद.